हम सब महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेचा महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेचा अरे काय पाहिजे?
एक है. विजय असो. विजय असो. न्याय पाहिजे.
काय पाहिजे?
न्याय पाहिजे.
कंत्राटीकरण रद्द कंत्राटीकरण रद्द वेतन त्रुटी दूर वेतन त्रुटी दूर.
झालेच पाहिजे. झालेच पाहिजे. झाल्याच पाहिजे. झाल्याच पाहिजे.
ते प्राप्त झालेले आहेत आपल्याकडे. आता ह्या डिस्क्लोज न करण्याचं कारण काय सांग?
शिंदे, महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना राज्याध्यक्ष. आपण काही परिचारिकांच्या मागण्यांवरती सरकारला निवेदन दिले होते आणि पंधरा पासून जे आपलं संपाचं धोरण आपण अवलंबलेलं होतं त्यामध्ये पंधरा सोळा आझाद मैदानावरती निदर्शनं, सतराला एक दिवस लाक्षणिक संप आणि अठरा पासून बेमुदत संपाचं आपण जे काही हत्यार सरकारवरती उपसलं होतं जे आपल्या मागण्या पूर्ण करण्याकरता, तर आज आपण त्याला स्थगिती दिली आहे. आणि स्थगिती याकरता म्हणेन मी की आपल्याला सरकारने लिखित स्वरूपामध्ये सगळ्या गोष्टींचे ज्या मागण्या होत्या आपल्या त्या गोष्टींसाठी आपल्याला आश्वासनं दिलेली आहेत, पण ती पूर्ण करून देण्याची सरकारची जबाबदारी आहे आणि ती पूर्ण जर झाली नाही तर आपण परत एकदा आपल्या जे काही धोरण आहे संपाचं ते अवलंबणार आहोत. पण माझ्या माहितीनुसार किंवा आता आपण अनुभवल्यानुसार सरकार अतिशय आपल्या दृष्टी दृष्टीने पॉझिटिव्ह आहे आणि त्यावरती निश्चितपणे काम करेल, यात काही दुमत नाही. या आपल्या लढाईमध्ये आपण परिचारिकांच्या मागणीमध्ये जी लढाई संपाचं जे लढाईचं हत्यार आपण उपसलं होतं त्यामध्ये महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेच्या सर्व संलग्नित शा शाखा, त्याचबरोबर त्यांचे पदाधिकारी, त्याबरोबर असणारे सर्व सभासद, राज्याचे पदाधिकारी यांनी अतिशय चांगल्या रीतीने आपली लढाई देण्यासाठी संपात सामील झाले. आपल्या सगळ्या मीडिया मीडियामध्ये त्यांनी आपल्या बातम्या पसरवल्या, त्याचबरोबर सरकारपर्यंत आपला आवाज पोहोचवला. सर्व एकजुटीने सर्व संपामध्ये सामील होऊन सर्व शाखा पूर्णपणे बंद पडल्या होत्या. या सर्वांचे मी मनापासून धन्यवाद व्यक्त करते. तसेच प्रसार माध्यमांनी आम्हाला अतिशय चांगला सा दाद देऊन आमचा जो लढाईचा लढा आहे तो जनमानसात पोहोचवला, त्याचबरोबर सरकारपर्यंत पोहोचवण्याचं जे काम केलेलं आहे त्यामुळे मी प्रसार माध्यमांचे देखील धन आभार मानते आणि परत एकदा शतशः सगळ्यांचे आभार. आणि आपल्या लढाईला म्हणजे अर्ध्या टप्प्यात का होईना किंवा पाऊण टप्प्यात का होईना एक पूर्णत्व मिळालं असं म्हणायला काय हरकत नाही. ज्या आपल्या मागण्या आपल्याला लिखित स्वरूपात मिळालेल्या आहेत त्याबद्दल सर्वांचे परत एकदा आभार आणि अभिनंदन. धन्यवाद.
मैदानामध्ये जे महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेचं आठ दिवसापासून काम बंद आंदोलन चालू होतं ते आज आपण थांबवलेलं आहे. का थांबवलेलं आहे तर माननीय वैद्यकीय शिक्षण मंत्री श्री हसनजी मुश्रीफ साहेब आणि त्यांच्यासोबत असलेलं प्रशासन यांनी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसोबत अतिशय सकारात्मक बैठक घेतली. काही मुद्दे आत्ताची आत्ता करा असं निर्देश दिलेले आहेत. त्यांच्यावर विश्वास ठेवून ही हे आठ दिवसापासून चाललेलं काम बंद आंदोलन महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेनं पाठीमागे घेतलेलं आहे आणि आज महाराष्ट्रातील सर्व परिचारिका कामावर रुजू झालेल्या आहेत. मुंबई ते नागपूरपर्यंत आणि नंदुरबारपासून ते लातूरपर्यंत पूर्ण महाराष्ट्रभर चाललेलं आहे. यामध्ये वैद्यकीय शिक्षण, ई एस I एसचे सर्व हॉस रुग्णालये आणि डी एच एस या सर्वांचा सहभाग होता. हे सर्वसमावेशक आंदोलन झाल्यामुळे जे शासनाने आम्हाला मागणी पूर्त मागण्यांची पूर्तता केलेली आहे त्याबद्दल विशेष धीरेंद्र कुमार साहेब सचिव वैद्यकीय शिक्षण यांचे आभार व्यक्त करतो. आणि महाराष्ट्रभरातून जे काही सभासद आणि पदाधिकाऱ्यांनी यामध्ये काम केलेलं आहे त्याविषयी सर्व पदाधिकाऱ्यांचं आणि सर्व सभासदांचं मी राज्य पदाधिकाऱ्याकडून आभार व्यक्त करतोय. आणि हा लढा सुरूच राहिलेला आहे. जोपर्यंत डी एच एसचे काही कामं होत नाहीत, जोपर्यंत ई एस I एसचे काही कामं होत नाहीत, तोपर्यंत हा लढा महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेकडून असाच चालू राहील आणि यश हे सभासदांच्या पदरात आणून देण्याचं काम आम्ही करणार आहोत. आणि आजपासून हे आंदोलन स्थगित करण्याचा निर्णय घेत घेत आहोत अशी घोषणा करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी संजीव लहाने, महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना शाखा लातूरचा उपाध्यक्ष. तर मी आज जो काही आमचा राज्यव्यापी संप होता, आज आजपर्यंत आठ दिवस हा आंदोलन चाललेला आहे आणि शास राज्य राज्य शासनाने आमच्या ज्या काही रास्त मागण्या आहेत त्या सगळ्या मागण्या मान्य केलेल्या आहेत. तसा शासनाने आम्हाला ड्राफ्ट दिलेला आहे. या संपाच्या काळामध्ये आम्हाला जे आमचे कर्मचारी आहेत, आमच्या ज्या अधिपरिचारिका, बाकीचे जे सर्व कर्मचारी आहेत या संपामध्ये यांनी सगळ्यांनी हिरिरीने भाग घेतला व संपामध्ये संप यशस्वी करण्यासाठी त्यांनी संप यशस्वी केला. आणि या अंतर्गत आम्हाला हे हा जे संप राज्यव्यापी संप असल्यामुळं चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्याच्या पण संघटनेनं आम्हाला पाठिंबा दिला होता, त्यांचे पण मी आभार मानतो. तसेच शासकीय क कर्मचारी संघटनेने पण आम्हाला या संघटनेला पाठिंबा दिलेला आहे, शाखेच्या वतीने त्याचाही आभार मानतो. यानंतर या ठिकाणी मार्ट संघटना जी आपली इथली शाखा आहे, मार्ट संघटनेच्या संघटने संघटनेच्या पदाधिकाऱ्याचे पण आभार मानतो. आणि ह्या जे संप यशस्वी करण्यासाठी इलेक्ट्रॉनिक मीडिया लातूरचा आणि म, या ठिकाणी यांनी जी मदत केली, मीडियाने जी मदत केली, खास करून त्यांचे खूप खूप आभार मानतो आणि यापुढेही आमच्या मागण्या मान्य झालेल्या आहेत आणि या यानंतरही आम्हाला मीडियाने याच पद्धतीने आम्हाला मदत करावी. धन्यवाद.
नमस्कार, मी राम सूर्यवंशी, राज्य खजिनदार, महाराष्ट्र राज्य परिचारक संघटना, मुख्यालय लातूर.
असंच आहे. हा, इकडे उलट आहे ना.
पंधरा तारखेपासून जो संप चालू होता, त्यानंतर बेमुदत संप जो झाला, त्यामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आम्हाला या संपाला रूप देण्यासाठी, प्रचार प्रसार करण्यासाठी महाराष्ट्रातील सर्व प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया, पत्रकार जे बंधू भगिनींना आम्हाला सपोर्ट केलं, त्यामध्ये राज्य पदाधिकारी पदाधिकारी यांना सपोर्ट देण्यासाठी प्रत्येक शाखेतील सभासदांनी पूर्ण ताकदीनं आपलं बळ दाखवून दिलं आणि रस्त्यावरती उतरले आणि संपामध्ये सहभागी झाले. त्यामध्ये नवनियुक्त असलेले साडेचार हजार कर्मचारी होते, त्यानंतर सार्वजनिक आरोग्य विभागाचे कर्मचारी, राज्य कामगार विभाग विभाग विभागाचे हॉस्पिटलचे कर्मचारी, या सर्वांनी संपामध्ये सह सक्रिय सहभाग नोंदवला. त्यामुळे शासनावरती एक दबाव तयार झाला आणि आमचे इतिवृत्त बाहेर पडले, ज्यामध्ये आमच्या मोस्ट ऑफ मागण्या मान्य झालेल्या आहेत आणि या मागण्यांचे जे काय आदेश आहेत लवकरात लवकर पारित होणं अपेक्षित आहे आणि हे पारित झाल्यानंतर आमच्या सगळ्या सभासदांना चांगल्या रीतीने त्याचा संपाचा एक आउटपुट मिळेल अशी मी सगळ्या महाराष्ट्राला हे देतो आव्हान.
नमस्कार, मी छाया चव्हाण, महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना शाखा लातूरचे अध्यक्ष. आठ दिवसापासून आमचा राज्य महाराष्ट्र परिचारिकेचं आंदोलन सुरू होतं. त्यासाठी राज्याचे पदाधिकारी आमच्यासाठी झटत होते, ते आझाद मैदानावर होते, त्यांचे मी आभार व्यक्त करते. त्यानंतर जे शाखेचे पदाधिकारी आहेत ते सुद्धा दिवस रात्र एक करून काम करत होते, त्यांचे मी आभार मान व्यक्त करते. आणि इथे जे सदस्य जे आहेत, सभासद जे आहेत, सगळे शंभर टक्के ते संपात होते, त्याबद्दल त्यांचे मी आभार व्यक्त करते. विशेष म्हणजे प्रोबेशन पिरियडमधले जे मुलं होते, मुलं मुली, त्यांनी कशाची भीती न बाळगता, त्यांच्यावर खूप प्रेशर होतं तरी ते संपात सहभागी होते, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करते. आणि लोकलचे राजकीय नेते जे आम्हाला वेळोवेळी येऊन भेट दिली आणि आम्हाला जे आंदोलनाला पाठिंबा दिला आणि आमचं आम्हाला सपोर्ट केला, त्याबद्दल त्यांचे मी आभार व्यक्त करते.
नमस्कार, मी बालिका बाबूराव सावंत, महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना मुख्यालय लातूर शाखा लातूरची खजिनदार. तर मी गेले पंधरा तारखे पंधरा जुलैपासून जे आम्ही आंदोलन पुकारलेलं होतं त्याच्या अनुषंगानं काही गोष्टी सांगू इच्छिते. आम्ही ज्या मागण्या प्रश शासनापुढं आम्ही मा म्हणजे मांडलेल्या होत्या त्या आमच्या न्यायिक मागण्या होत्या आणि त्याला शासनानं आणि प्रशासनानं चांगल्या प्रकारे दाद दिली. काही अंशी दबावतंत्र वापरण्यात आलं प्रशासनाकडून, पण त्याला आम्ही भीक न घालता आमच्या प्रोबेशन पिरियडमधल्या सर्व बंधू भगिनींनी याला खंबीरपणे पाठिंबा दाखवला आणि म्हणजे निडरपणे ते सम आंदोलनामध्ये सहभागी झाले. त्याबद्दल मी मनापासून त्यांच्या म्हणजे आभार व्यक्त करते. त्यानंतर शाखा लातूरचं संपाबद्दल जर बोलायचं झालं तर गेले आठ दिवस आम्ही संप केला. आठ दिवसामध्ये एकदम म्हणजे असं राज्य खजि खजिनदार राम सर आणि आमच्या अध्यक्षा चव्हाण मॅडम यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हा जो लढा लढलो त्याला खूप चांगल्या प्रकारे आम्हाला यश मिळालेलं आहे आणि त्याबद्दल मी शासनाचे, प्रशासनाचे तसेच आमच्या महाराष्ट्र राज्य परिचारिका संघ संघटना मुख्यालय लातूरच्या राज्य पदाधिकाऱ्यांचे मनापासून आभार मानते. तसेच लोकल लेवलच्या म्हणजे शाखेच्या पण सर्व पदाधिकाऱ्यांचे अगदी मनापासून आभार मानते.
नमस्कार, मी श्री योगेश वाघ, कोर कमिटी सदस्य, महाराष्ट्र राज्य. आमचा आठ दिवसाचा संप अविरत चालू होता. यामध्ये सर्व कर्मचारी, सर्व संस्था, मीडिया यांनी खूप खूप चांगला सपोर्ट केला आणि त्याचप्रमाणे शासनानं असं समजू नये की हा संप संपलाय, तर हा संप संपला असून ही सुरुवात आहे.
त्यांना सांग.
इथून पुढे याच्यापेक्षाही महाभयंकर संप केले जातील, या कृपया शासनाने याची नोंद घ्यावी आणि ज्यांनी ज्यांनी या संपामध्ये सहकार्य केले सर्वांचे अभिनंदन आणि धन्यवाद.
ओम सब महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेचा महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेचा अरे काय पाहिजे?
एक है. विजय असो. विजय असो. न्याय पाहिजे.
काय पाहिजे?
न्याय पाहिजे.
कंत्राटीकरण रद्द कंत्राटीकरण रद्द वेतन त्रुटी दूर वेतन त्रुटी दूर.
झालेच पाहिजे. झालेच पाहिजे. झाल्याच पाहिजे. झाल्याच पाहिजे.